विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती आषाढीचा बैठकीत गोंधळ पंढरपूरची श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर तत्काल बरखास्त करावी तसे अनधिकृतपणे बीवीजी कंपनीला दिलेला ठेका रद्द करावा या मागणीसाठी आज दत्ता काळे आणि त्यांच्या सहकार्यांनी मंदिर समितीच्या आषाढी नियोजनाच्या बैठकीत गोंधळ घातला काही दिवसांपूर्वी काळे हे मंदिरातील गैरव्यवहाराबाबत उपोषणात बसले होते त्यानंतर आता मंदिर समिती बरखास्तीसाठी समितीच्या बैठकीत गोंधळ घालण्यात आलाय पूर्वी मंदिर समिती बरखास्थत व्हावी आणि बीव्हीजी कंपनीला जे अन टेंडर दिलेलं आहे ते या ठिकाणी कॅन्सल व्हाव म्हणून आम्ही उपोषण केलं होतं आंदोलन केलं होतं त्याच्याच धर्तीवर आज श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती सहाध्यक्ष व सदस्यांची मीटिंग पंढरपूर भक्तिनिवास निवास या ठिकाणी असता या ठिकाणी आलो असता त्या ठिकाणी घोषणाबाजी आम्ही करून मंदिर समिती बरखास्त झाली पाहिजे बी विजी कंपनीला अनाधिकृतपणे टेंडर झालं पाहिजे कारण ज्या गोरगरिबांचा पैसा आहे तो पैसा जर तुम्ही असे पाच पाच जण सहा सहा कोटी जर त्या ठिकाणी गोरगमेंटचा पैसा जर एखाद्या ठेकेदाराचे घशात घालत असाल तर त्यांच्या पंढरपूर रहिवाशांना या ठिकाणी मान्य नाही टेंडर प्रक्रिया हीच कॅन्सल करून पंढरपूर शहरातील तालुक्यातील अनेक असे विठ्ठल भक्त आहेत सेविकारी आहेत की त्या ठिकाणी फ्री कॉस्ट ऑफ त्या ठिकाणी काम करायला ते तयार आहेत आणि सुरवातीला वार्डन अधिकारी म्हणून त्या ठिकाणी ही फ्री ऑफ सेवा त्या ठिकाणी चालू होती मग पांडुरंगाची सेवा करण्याचा जर मान आमच्या पंढरपूर रहिवाशांना तालुक्यातील रहिवाशांना जर मिळाला राज्यातील लोक तयार आहेत तर मंदिर समितीनं ही टेंडर जी प्रक्रिया आहे ठिकाणी राबवते ती टेंडर प्रक्रियाच बंद केली पाहिजे हा तिरुपती बालाजीला आज एवढं मोठं देवस्थान आहे जगभर त्याची प्रसिद्धी आहे ही तिथं सेवाभावी सगळे लोक त्या ठिकाणी काम करतायत त्याच पद्धतीनं पंढरपूर सुद्धा बालाजीच प्रतिरूप म्हणून पांडुरंगाला बघितलं जातं त्याच पद्धतीनं इथंही या ठिकाणी सर्व सेवाभावीच संस्था या ठिकाणी चालवावी जेणेकरून गोरगरबांचा आलेला पैसा त्यांच्याच सेवेसाठी लागला जाईल या ठिकाणी ठेकेदारांचं घर भरलं जाणार नाही ही जी पद्धत या ठिकाणी चालवत्या ती मंदिर समितीने बंद करावी